आपलं नाव काय?
सचिन कुंभार.
आपण किती वर्षापासून मूर्ती करून बनवता?
पिढी जाते.
म्हणजे कितवी पिढी येतं तुमची?
तिसरी पिढी, तिसरी.
तिसरी पिढी. यामधली सगळ्यात तुम्हाला आता ज्या मूर्ती बनवल्या त्यातली आवडलेली मूर्ती कुठली दाखवावं?
हीच भारी मूर्ती.
ठीक आहे. या आणि इतर मूर्तीमधलं वैशिष्ट्य काय, फरक?
ते आता केदारनाथ पॅटर्न जोरात चालू आहे. अयोध्या आणि केदारनाथ. तिकडे अयोध्या आहे, चिंतामणी आणि हा पेटवाला पण जोरात चालू आहे.
हां, आता मूर्तिकलेमध्ये तुम्हाला जो व्यवसायामध्ये आर्थिक गुंतवणूक करावं लागते आणि विक्री होते, त्यामधून तुम्हाला फायदा होतोय का तोटा होतोय?
असं काय नाही, फायदा होतोच. पण राहिले तर तोटा होतो.
मूर्ती विक्री कमी झाली तर तोटा होतो. यावर्षी विक्रीचा अंदाज कसा आहे तुमचा?
चांगला आहे, प्रतिसाद चांगला आहे सर.
हां, आता नवीन पिढीमध्ये तुमची मुलं काय करतात?
आता शिक्षण घेतो.
त्यातलं कुणी येणार आहे का या क्षेत्रात?
नाही, आज तर नाही.
म्हणजे तुमची ही शेवटची पिढी मूर्तिकलेतली?
तसं काय नाही, आवड, मुलांच्या आवडीवर चालतं सगळं.
अच्छा. म्हणजे येऊ बी शकतं.
त्यांना आवड आली तर ते- हां, येऊ शकतं.
मग तुम्ही स्वातंत्र्य देणार?
देणार नाही का.
सचिन कुंभार यांनी मूर्तिकलेच्या दालनामध्ये तयार केलेल्या मूर्तींच्या संदर्भामध्ये त्यांचं मनोगत त्यांनी व्यक्त केलेलं आहे. सचिन कुंभार आणि त्यांच्या टीमचा धन्यवाद.